श्रीरामपूर शहरातील कर्मवीर चौकात ईद ए मिलादुन्नबीच्या पवित्र निमित्ताने एका सामाजिकदृष्ट्या प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. कर्मवीर चौक मित्र मंडळ आणि अल वारिस युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या भव्य रक्तदान शिबिराला तब्बल दीडशे पेक्षा अधिक रक्तदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात तरुणाईचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. जोंधळे ब्लड बँकेच्या टीमने संपूर्ण व्यवस्थापन शिस्तबद्ध पद्धतीने हाताळले. सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र व अल्पोहार देऊन सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे जमा झालेल्या रक्तांपैकी पन्नास पिशव्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. आयोजकांनी गरजूंना निस्वार्थ मदत पोहोचवण्याचा हेतू स्पष्ट केला. ज्या काळात अनेक जयंतींमध्ये डीजे, ढोल ताशा आणि पैशांची उधळपट्टी होताना दिसते, त्या तुलनेत हा उपक्रम सामाजिक जाणीवेला प्राधान्य देणारा ठरला. सर्व धर्म, सर्व जाती पंथातील नागरिकांनी रक्तदान करून एकतेचा आणि सखोल्याचा संदेश दिला. रक्त कोणाचेही नसते, ते फक्त जीवन वाचवते, ही भावना लोकांच्या कृतीतून उमटली. ईद ए मिलादुन्नबीचा हा उत्सव केवळ धार्मिक न ठरता समाजाच्या आरोग्यासाठी दिलेलं एक मोलाचं रक्तदान योगदान ठरलं.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी अलवारिस युथ फाउंडेशन, कर्मवीर चौक मित्रमंडळ यांच्या वतीने सकाळी अ, पैगंबर जयंतीनिमित्त सकाळी रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं होतं. त्या रक्तदान शिबिरामध्ये दीडशेपेक्षा जास्त लोकांनी आज रक्तदान केलंय. त्याचबरोबर चौकात, कर्मवीर चौकामध्ये पैगंबर जयंतीनिमित्त सजावट केलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी भंडाऱ्याचा कार्यक्रमही इथं चौकात केलेला आहे. श्रीरामपूरमध्ये हा एक असा कर्मवीर चौक आहे की या चौकामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून दरवर्षी पैगंबरांची जयंती मोठ्या पद्धतीने साजरी करण्यात येते आणि यामध्ये हिंदू मुस्लिम मोठ्या संख्येने सहकार्य करतात. आणि महाराष्ट्रामध्ये हे उदाहरण आज काळाची गरज झाली आहे की हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून मोहम्मद पैगंबर यांची जयंती या कर्मवीर चौकामध्ये विविध उपक्रमाद्वारे साजरी करण्यात येते. तरी सर्वांनी संध्याकाळी या कार्यक्रमाचा, महाप्रसादाचा, भंडाऱ्याचा कार्यक्रमात सहभाग घ्यावा आणि लाभ घ्यावा.
आज पाँच सितंबर दो हज़ार पच्चीस जश्न ईद मिलादुन नबी के मौके पर कर्मवीर चौक मित्र मंडल और अलवारिस यूथ फाउंडेशन की तरफ से जोंधळे ब्लड बैंक के अंदर ब्लड डोनेशन का कैंप रखा गया था, जिसमें डेढ़ सौ तकरीबन डेढ़ सौ लोगों ने ब्लड डोनेट किया और अल्हम्दुलिल्लाह वो प्रोग्राम बहुत सक्सेसफुल रहा. और अभी बाद नमाज मगरिब यहाँ पर खाने का प्रोग्राम भी रखा गया है. हम अक्सर जयंती में ये चीज देखते आ, कि जयंती मनाते वक्त लोग ज्यादातर डीजे, नाच गाने और दूसरी चीजों के अंदर अपने पैसों को खर्च करते.
और ये चीज़ को हम फिजूल खर्ची बोलेंगे। अल्हम्दुलिल्लाह जो हमने आज प्रोग्राम किया है ब्लड डोनेशन का, कहीं ना कहीं इससे लोगों को फायदा पहुंचने वाला है और ऐसे ही काम हमें आगे करते रहने चाहिए। अल्लाह ताला ने कुरान में फरमाया है कि अगर तुमने एक इंसान की जान बचाई तो तुमने पूरी इंसानियत की जान बचा ली। तो इसके ऊपर अमल करते हुए हमने ये प्रोग्राम किया। ये हमारा अल्हम्दुलिल्लाह प्रोग्राम का दूसरा साल था और अल्लाह से मैं दुआ करता हूँ कि आने वाले सालों में भी ये प्रोग्राम ऐसी इसी तरीके से इससे ज़्यादा एनर्जी के साथ चलते रहे।
आज कर्मवीर चौक मित्र मंडळ आणि अलवारिस युथ फाउंडेशन या दोन ग्रुपतर्फे आपण रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं होतं. त्या रक्तदान शिबिरमध्ये सर्वच माझे हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन दीडशे लोकांनी तिथं रक्तदान केलेलं आहे. हे कर्मवीर चौक कायमच एकतेचं प्रतीक आहे. पूर्ण श्रीरामपूरमध्ये हिंदू मुस्लिम सगळेच सगळेच जाती धर्माचे लोक एकत्र येऊन काही प्रोग्राम करतात. यामुळं हे कर्मवीर चौकाचं नाव निघतं. आज दाखवून दिलं का दीडशे लोकांनी जे रक्तदान दिलेलं आहे ते सगळ्याच जातीच्या लोकांनी, फक्त मुस्लिमांनी नाही तर सर्व सर्व जातींच्या लोकांनी दिलेलं आहे. हे कार्यक्रम पैगंबर जयंती निमित्त ठेवलेला होता, पण सर्व जातीच्या लोकांनी, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्व लोकांनी आज दाखवून दिलं का श्रीरामपूरचं हे जे कर्मवीर चौक आहे हे एकतेचं प्रतीक आहे. इथं सर्व मिळून कार्यक्रम करतात. या आज सगळ्यांना श्रीरामपूरच्या लोकांना मी पूर्ण महाराष्ट्राला जाणून दिलेलं आहे. म्हणून मी सर्व लोकांचं खूप खूप धन्यवाद करतो. कर्मवीर चौक आणि अलवारिस युथ फाउंडेशन या सर्व लोकांचं खूप धन्यवाद करतो.
आज या ठिकाणी या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये कर्मवीर चौक आणि आमचे एक एक नवीन मुलं तयार झालेले आहे. काय नाव होतं गुरु साहेब आपलं?
अलवारिस
अलवारी चौक म्हणजे अलवारी ग्रुप म्हणजे या ठिकाणी इतका मोठं विशेष तुम्हाला देतो मी कर्मवीर चौक आणि एक अडवारी चौक म्हणजे म्हणजे नाव तुम्हाला सांगतो, नाव तर विषय नाही, पण या ठिकाणी आमचे जो महापुरुष आहे ज्यांना आम्ही म्हणजे आमचे सगळे काय आहे त्याची आज त्यांचा खूप मोठा दिवस आहे आमच्यासाठी.
अलवारिस युथ फाउंडेशन.
जसं आम्ही ठिकाणी आज आमचं नवीन जन्म झालं समाजामध्ये, तसं आमचं म्हणणं आहे सगळ्या धर्माच्या लोकांना खूप चांगली गोष्ट आहे. आज गणपती स्थान आलेलं आहे, हे स्थान आलेलं आहे. या ठिकाणी हिंदू आमचे मुस्लिम समाजाचे लोक या ठिकाणी तीन ते चार वर्षापासून या ठिकाणी रक्तदान करता सगळे धर्माचे लोक येऊन आणि लोकांना मेसेज देत आहे लोकांचे येऊन. तर आज संध्याकाळी या ठिकाणी जेवण ठेवलेलं आहे. तर माझं म्हणणं पुढच्या भारतामध्ये बाहेरच्या लोकांना त्या महापुरुषाचा कोणता कार्यक्रम या आपण एकत्र येऊन ते कार्यक्रम साध्य करायला पाहिजे. पहिलं आपलं महापुरुष म्हणजे आपलं धर्म मताचं, नंतर पुढचं बाकीचं काही गोष्ट. आणि आज एकशे पंचवीस लोकांनी इथं रक्तदान केलं. एकशे पंचवीस मध्ये प्रत्येक समाजाचे लोक आले. मी तर म्हणतो इथे सगळे लोक थांबलं. अशा मुलांचं मी मनापासून खूप मोठं मी आभार मानतो. तर लोक फक्त काय करता, डीजे लावता, गाणे लावता, फटाके लावता आणि रक्तदानमुळे किती लोकांना, गरीब लोकांना लाभ भेटन. तरी सुद्धा ह्याच्यामध्ये शिकलेले लोक आहेत, याच्या संघटनेमध्ये ओके सुद्धा लोक आहे. आणि रक्तदान दिल्यानंतर पुढे काय होतं याची सुद्धा हे माहिती करताय. ग्रुप बाबे यांचं चांगलं काम आहे. मी म्हणून सगळं करतो, असेच काम तुम्ही करा आणि असेच लोकांना दोन घास घाला, महापुरुषाचं प्रसाद वाटप करा, एकत्र राहा. मी सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र, हम सब एक है.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.